चला पहा, आम्ही कोठे चाललेलो आहोत पहा. तुम्हाला नजारा पाहिल्यानंतर थोडीफार तर आयडिया आली असावी असं मला वाटतं. आज आम्ही पिकनिकला चाललेलो आहोत, ट्रिपला. कुठे चाललेलो आहोत पहा. पुण्यापासूनच अगदी वीस ते तीस किलोमीटर अंतरावर हा पॉईंट आहे. हा पॉईंट कोणता आहे, कोणता असावा, उत्सुकता आहे ना तुम्हाला समजून घेण्याची, ऐकून घेण्याची आणि पाहण्याची सुद्धा. चला पहा, हा कोणता पॉईंट आहे पहा, आमच्यासोबत तुम्हीही एन्जॉय करा. तर पुणे येथील आपण आता चाललेलो आहोत ते ठिकाण आहे ते म्हणजे रामदरा मंदिर. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे, सुरुवातीलाच लिहिले पहा, मंदिर परिसरात स्वच्छता राखा. इथं तुम्हाला पूर्णतः स्वच्छता दिसेल. या मंदिराचं वैशिष्ट्य पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेलच, हे मंदिर पूर्णतः तलावामध्ये वसलेलं आहे. पहा, प्रचंड भला मोठा हा तलाव आहे. पाणीही भरपूर इथं आहे. अतिशय खोल असं इथं पाणी आहे. मोठा तलाव आहे आणि या तलावामध्ये हे मंदिर वसलं आहे. खूप छान असं इथलं डेकोरेशन आहे. सुरुवातीलाच पहा, इथं तुम्हाला हे हत्ती दिसत आहेत. लाकडी छान अशी इथं ही कमान केलेली आहे. खूप छान अशी इथं डिझाईन केलेली आहे. भला मोठा वृक्षही तुम्हाला इथं दिसत असतील पहा. मोठमोठे असे वृक्ष आहेत आणि वृक्षाच्या भोवती कठडे केलेले आहेत. खूप छान इथला नजारा आहे. खूपच सुंदर असा आहे. निसर्ग सौंदर्याने अगदी परिपूर्ण असा भरलेला आहे. आता आपण मंदिराकडे चाललेलो आहोत. चला तुम्हीही आमच्यासोबत. अवश्य आणि अवश्य इथलं मंदिरातील मूर्तीचं दर्शन अवश्य घ्या. राम मंदिर हे आहे पहा. मंदिर ही भव्य दिव्य असं मंदिर आहे. रंगरंगोटी इथली खूपच छान अशी आहे आणि मंदिराची डिझाईन पण खूप छान आहे. सभोवताली छोटी छोटी मंदिरं तेवढीच आहेत, मूर्ती आहेत. आम्ही आता या पायऱ्या उतरत आहोत. खूप छान असा नजारा आहे पहा इथला. खूप सुंदर असा आहे. मंदिराची डिझाईन सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीनं केलेली आहे. वेगळ्या धाटणीची, वेगळ्या शैलीची अशी ही इथली मंदिराची पहा डिझाईन आहे. इथं तुम्हाला कमळाचा आकार दिसत आहे. कमळाच्या आकारामध्ये पहा या छोट्या छोट्या अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. अजून आपण खाली पायऱ्या उतरणार आहोत. चला आता प्रत्यक्ष जे रामदरा मंदिर आहे ते आपण पाहत आहोत. पहा केवढं मोठं आहे, प्रचंड मोठं असं आहे. पर्यटक पण इथं बऱ्याच प्रमाणात येत असतात, अगदी लांबून लांबून असे.
हा प्रदक्षिणा मार्ग आहे पहा मोठासा. आणि आपण आता पहा केवढं भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. डिझाईन पहा मंदिराची, सभोवताली अशा कमानी केलेल्या आहेत. प्रदक्षिणा मार्ग जो आहे तो उभा राहिला की आपणाला हा पूर्ण तलाव बाहेरचा दिसतो, निसर्ग दिसतो. छोट्या छोट्या इथं मूर्त्याही बसवलेल्या आहेत. मंदिराच्या समोरच नंदी आहे मोठी अशी, शंकराचार्य इथं लिहिलेलं तुम्हाला दिसत आहे. आणि आपण आता पायऱ्या चढून मंदिराकडे चाललेलो आहोत. पहा किती सुंदर रंगरंगोटी आहे मंदिराची, खूप सुंदर असं आहे. आणि आज सुद्धा छोटे छोटे अशा साईडला तुम्हाला मूर्त्या दिसत आहेत देवादिकांच्या. पहा खांब सुद्धा किती छान रंगवलेले आहे, डिझाईन पण किती छान आहे. पहा आपण आता देवाचं दर्शन घेत आहोत. पहा तुम्हाला दिसत आहे का इथं हे कासव आहे मंदिराच्या समोरच आणि आतमध्ये आहे ते रामाचं, रामाची मूर्ती तुम्हाला दिसत आहे.
आत आत धरा असं.
पहा पहा दिसते का तुम्हाला? अवश्य दर्शन घ्या. दर्शन तर आपलं खूप छान असं झालेलं आहे.
चल घरी.
आणि इथं आम्हाला छोटंसं मांजराचं पिल्लही दिसलं, खूप गोड असं आहे पिल्ल हे.
नेऊया काय? कसलं भारी आहे. नेऊया काय?
सरक सरक माग सरक की मला.
चल घरी चल. घेतलं?
अगदी प्रत्येक पॉईंटला फोटोशूट हे आमचे झालेले आहेच. फोटो अगदी तुम्ही बिनधास्त इथं काढू शकता, इथं कोणतंही तुम्हाला बंधन नाही फोटोबाबत, त्यामुळे मनसोक्त फोटो काढलेले आहेत.
अंधार कुठे क्लिअर येते.
इथं पहा, तुम्हाला भली मोठी ही नंदी दिसत आहे आणि हा आहे तो प्रदक्षिणा मार्ग आहे. पहा किती मोठा आहे प्रदक्षिणा मार्ग. अगदी आरामात तुम्ही या मंदिराला प्रदक्षिणा काढू शकता. हम्म. नाही, प्रदक्षिणा मार्ग घेतला. देवाचं दर्शन आपलं छान झालेलं आहे आणि आपण आता पायऱ्या चढून वरती चाललेलो आहोत बाजूचा परिसर पाहण्यासाठी. या मंदिर परिसरात छोटी छोटी मंदिरही खूप छान अशी आहेत, आखीव रेखीव अशी, अगदी पाहत राहावं आणि दर्शन घेत राहावं अशी मंदिर इथं आहे. निसर्ग म्हटलं की पशु पक्षी हे आलेच ना. पहा, पक्ष्यांचा आवाज पण किती छान गोड असा आवाज येत आहे, कानावर सुमधुर असा पक्ष्यांचा आवाज येत आहे. हम्म. हम्म. वरती एक मिनिट.
बोल यार धर, बोल की अशी.
हा काय बोलू?
रामदरा, अं, पुणे लोणी येथील हे रामदरा मंदिर आहे.
काळभोर ना?
हा, रामाचं मंदिर आहे.
हां हां, कर चालू. पुणे काळभोर येथे आपण राम मंदिर जे आहे हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. खूप छान सुंदर असं आहे. तलावही पहा, खूप सुंदर असं तलाव आहे. खूपच छान असं तलाव आहे. खूप अगदी व्हिडिओ केला फक्त.
बैठक व्यवस्थापन पहा किती सुंदर आहे. सगळं लाकडी काम तुम्हाला इथं दिसत आहे. अतिशय सुंदर सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. खूपच छान प्रशस्त असं आहे. अगदी खूप लांबून पर्यटक इथं येतात अवश्य हे तीर्थक्षेत्र पाहण्यासाठी. खूप सुंदर असा नजारा आहे, निसर्गरम्य नजारा. आणि तलावामध्येच हे मंदिर वसलेलं आहे. हे खास इथलं वैशिष्ट्य आहे. आणि इथं आल्यानंतर साहजिकच फोटो हा झालाच पाहिजे, त्यामुळं अवश्य इथं आम्ही फोटो घेतलेले आहे.
तेवढंच आहे, तेवढंच आहे. वाऱ्यानं उडते असं.
बरेचसे फोटोशूट केलेले आहेत. खूप छान असा इथं नजारा आहे. अगदी डोळ्याचे पारणे फिटावे असे नजारा आहे. पक्षी पहा किती छान दिसत आहेत, बगळे आहेत, पाण्याच्या काठावर उभा आहेत.
शांत.
पहा सभोवताली डोंगर आहे, नारळाची झाडी आहे, हिरवळ आहे आणि या तलावाला पूर्णतः असं कंपाऊंड घातलेलं आहे. पहा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूप छान छान इथं झाडं अशी आहेत.
ते घेतलं, ते घेऊ नका.
अगदी एखाद्या पिक्चरमध्ये आपण नजारा पाहावा असा इथला अगदी हा नजारा आहे. निसर्ग पायवाट पूर्ण तलावाभोवती आपणाला फेरी मारता येतं आणि आरामासाठी सुद्धा इथं छान अशा लाकडी खुर्च्याही ठेवलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारची झाडं सुद्धा तुम्हाला इथे दिसत आहेत. पहा एवढा सुंदर निसर्ग नजारा आहे की इथून जावं असं वाटत मुळीच नाही. जवळजवळ आम्ही या ठिकाणी दोन तास घालवले अशा पद्धतीनं. विसावा थोडासा घेतलेला आहे. फोटोशूट बरेचसे आम्ही इथं केलेले आहेत. इथं खूप छान बसण्याची वगैरे सोय आहे. अगदी हवेशीर असं इथलं वातावरण आहे. मोठमोठे वृक्ष पण इथं आहेत आणि वृक्षाभोवतीही असा कठडा केलेला आहे जेणेकरून आपणाला विसावा घेता येईल या दृष्टिकोनातून.
चालेल.
अगदी स्वच्छ प्रसन्न असलं इथं हे वातावरण आहे.
घेते मी सगळं.
चला दर्शन आपलं झालेलं आहे छान पद्धतीने.